बुलढाणा. गुजरातच्या भंगार व्यापाऱ्याचं अपहरण करून 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या चौघांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर MIDC क्षेत्रात एका कंपनीतील भंगार सामान घेण्यासाठी गुजरात येथून आलेल्या अलीभाई अकबरभाई या व्यापाऱ्याचं MIDC परिसरातून अपहरण करून 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चार आरोपींना पोलिसांनी संभाजीनगर जिल्ह्यात जाऊन अटक केली आहे. या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे. गुजरातमधून अलीभाई अकबरभाई हे मलकापूर औद्योगिक क्षेत्रात भंगार सामान घेण्यासाठी आले होते. यावेळी एका कारमधून त्यांनी या व्यापाऱ्याचे अपहरण करून संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे डांबून ठेवलं होतं. पोलिसांनी 24 तासातच मोबाईल लोकेशनवरून या ठिकाणी धाड टाकून चौघांना अटक केली आहे व व्यापाऱ्याची सुटका केली आहे. व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. न्यायालयाने निकाल सध्या राखीव ठेवला आहे.
यांनी येऊन माहिती दिली की दिनांक 20/1/2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास अनंत कृपा पेपर मिल समोरून MIDC Dasargate येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई सॉरी अलीफभाई अकबरभाई सरवदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार इसम जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे 50 लाख रुपये देवाणघेवाणीचे व्यवहाराचे पैसे आणून द्या, तरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी खंडणी मागत आहेत. तरी त्यांचा शोध घेऊन सुटका करावी अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सदरचा प्रकार हा गंभीर स्वरूप असल्याने व अपहृत इसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदरबाबतची माहिती तात्काळ
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.